बोहाडा काय असतो हा बोहाडा, चला तर मग जाणून घेऊया. जय शिवराय मित्रांनो आणि माझ्या सर्व आदिवासी बांधवांना जय आदिवासी. आज मी आलो आहे पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यात असणाऱ्या वांगणपाडा या गावामध्ये. या गावामध्ये दरवर्षाच्या अक्षय तृतीयाला एक जत्रा भरली जाते, यालाच बोहाडा म्हणतात. बोहाडा म्हणजे नुसतीच जत्रा नव्हे, या जत्रेमध्ये अनेक दुकाने लागली होती. तिथे आम्ही खरेदी केली आणि मुलींपेक्षा मुलांनीच जास्त गजरे माळले होते. इथे जी गर्दी तुम्हाला दिसते ही गर्दी नुसती जत्रा फिरण्यासाठी आली नाही, तर या जत्रेमध्ये जे सोंग दाखवले जाते हे सोंग पाहायला ही गर्दी जमलेली आहे. इथे छत्रपतींचे सोंग, रक्तादेवीचे सोंग अशी वेगवेगळी सोंग दाखवली जातात आणि या सोंगांना खरी दाद मिळते ती या वाजंत्रीची. हे वाजंत्री खूप छान वाजवतात आणि हे कलाकार खूप ओझं घेऊन, आपल्या डोक्यावरती ओझं घेऊन ही कला प्रदर्शन करतात. पारंपरिक आणि आदिवासी परंपरा ही वर्षानुवर्षे जपली जाते. या गावाची ही परंपरा खूपच छान आहे आणि इतकी गर्दी तुम्हाला हे सोंगच पाहायला दिसते. प्रत्येक घरांमध्ये अशी सोंग दिली जातात, त्याची जोपासना करून व्यवस्थितरित्या ती ठेवली जातात आणि पुन्हा ज्या वेळेस जत्रा असेल त्यावेळेस ही सोंग बाहेर काढली जातात. खरी मेहनत तर ही सोंग सजवण्यासाठी असते. इथे लहान मुलंसुद्धा ही सोंग नाचवण्यासाठी भाग घेतात आणि तुम्हाला दिसतच असेल की किती मेहनत घ्यावी लागते हे सोंग सजवण्यासाठी. इथे लहान मुलं, म्हातारी माणसं खूप दुरून दुरून येतात. लहान लहान मुलं इतकं डोक्यावरती ओझं घेऊन खूप छान प्रदर्शन करतात. हे जे तुम्हाला दिसतंय हा एक लहान मुलगा आहे, इतकं ओझं घेऊन तो आपली कला प्रदर्शन करतो. खूप छान असं या गावाचं नियोजन असतं आणि पालघर जिल्हा म्हटला की आदिवासी संस्कृती मोठ्या प्रमाणात जपली जाते आणि शेवटी हा बाळंतपणीचा एक सोंग दाखवला जात आहे. खरंच खूप छान हा सोंग आहे आणि हेच सोंग पाहायला खूप गर्दी जमली होती. नक्कीच मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा.